मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता मिळालेला आहे. चोवीस जानेवारीपासून सातव्या हप्त्याच्या पैशाचे वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली होती आणि चोवीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. आता यामध्ये काही बहिणींचे प्रश्न आहे की त्यांना जानेवारी महिन्याचे पैसे मिळालेले नाही, काहींना डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही आणि काही बहिणींचा अद्याप असा सुद्धा प्रश्न आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक हप्तासुद्धा त्यांना मिळालेला नाही, म्हणजेच बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे परंतु त्यांना पैसेच आलेले नाही. तर पैसे न येण्याचे कारण काय आहे? ज्या महिलांनी बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही याचे कारण काय आहे? त्यांचे अर्ज पात्र आहे की अपात्र आहे? हे सर्व समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि काही बहिणींचा असा सुद्धा प्रश्न आहे की काही बहिणींना डिसेंबरचे पैसे नाही आले, काहींना जानेवारीचे पैसे नाही आले, तर याचे कारण काय आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. आणि आज रोजी जरी तुम्हाला पैसे आले नसतील परंतु अजिबात चिंता करायचे काम नाही, नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे. आता ते कसे येणार आहे हे आपण सविस्तर व्हिडिओमध्ये समजून घेऊ. कोणत्या बहिणींना मिळतील आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पहा, नेहमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते आणि येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला मिळावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करत जा. तुमचे काही प्रश्न असले तर कमेंट करा. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये नक्कीच तुमच्या प्रश्नांचा उत्तर दिला जाईल. चौदा जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. जानेवारी महिन्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. आणि महिला व बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांना डी बी टी करण्यात आलेला आहे. आणि यानंतरही ज्या महिलांना पैसे टाकण्याचे बाकी राहिलेले होते त्यांनासुद्धा डी बी टी करण्यात आलेला आहे. म्हणजेच दोन कोटी एक्केचाळीस लाखपेक्षाही जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पैसे टाकण्यात आलेले आहे. म्हणजेच जानेवारी महिन्याचे पैसे सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. कोणाचेही नाव योजनेमधून कमी करण्यात आलेले नाही. आता यामधून काही महिला सुटल्या असतील तर नक्कीच त्यांच्याही बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील. जानेवारी महिन्याचा वाटप पूर्ण झालेला आहे आणि फेब्रुवारी सुरू झालेला आहे. तर ज्या महिलांना जानेवारी महिन्यामध्ये पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही अशा उर्वरित सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये राहिलेले पैसे जमा होऊन जातील. म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता असे दोन हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आता ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले आहे परंतु अद्याप पैसे मिळालेले नाही, तर तुम्ही एक काम करायचे आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलवर तुमचे अर्ज मंजूर झालेले आहे असा मेसेज आलेला आहे का हे तपासून पाहायचे आहे. जर अर्ज मंजूर झालेला आहे असा मेसेज आला नसेल तर तुम्हाला सध्या तरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. परंतु ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झालेला आहे असा मेसेज त्यांच्या मोबाईलवर आलेला आहे, या महिलांना मात्र नक्कीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. कारण की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट म्हटलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हे बहिणींचा बंद करण्यात येणार नाही. खऱ्या ज्या लाभार्थी महिला आहे, ज्या पात्र महिला आहे, अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ नक्कीच देण्यात येणार आहे आणि पुढेही त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच ठेवण्यात येणार आहे, असे स्पष्ट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची तुमची जर पात्रता आहे आणि तुमचे अर्ज मंजूर झालेले आहे तर नक्कीच तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहे. आता ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहे आणि ज्या महिलांना अद्याप पैसे मिळालेले नाही, अर्ज मंजूरसुद्धा आहे परंतु योजनेचे पैसे आलेले नाही, तर तुम्ही पोर्टलवर पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर तुम्ही तुमच्या अर्जाचे स्टेटस पाहू शकता. परंतु ज्या महिलांनी नारी शक्ती ॲपवरून अर्ज भरलेले आहे अशा महिलांना आपल्या अर्जाचे स्टेटस पाहता येत नाही. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरून अर्ज भरलेले आहे अशा सर्व महिला ज्यांना पैसे आलेले नाही त्या त्यांनी आपल्या अर्जाचे स्टेटस पाहायचे आहे. त्यामध्ये तुमचे अर्ज मंजूर झालेले आहे की रिजेक्ट झालेले आहे किंवा इतर कोणत्या सरकारी योजनेचा लाभ तुम्ही घेतलेला आहे. जर असे असेल, आधीच तुम्हाला जर एखाद्या सरकारी योजनेचा लाभ सुरू असेल तर मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर आपल्या अर्जाचे स्टेटस पाहिल्यानंतर त्यामध्ये जर अर्ज रिजेक्ट दाखवत असेल किंवा मंजूर दाखवत असेल तरीही पैसे आलेले नाही, तर ज्यांचे रिजेक्ट दाखवते त्यांना तर पैसे येणारच नाही. परंतु ज्या महिलांचे अर्ज मंजूर दाखवत आहे पोर्टलवर आणि पैसे आलेले नाही तर त्याचे एक कारण असू शकते की तुमच्या बँक खात्याला जर आधार लिंक नसेल तर या कारणामुळे सुद्धा तुमचे पैसे बँक खात्यामध्ये आले नसतील. कारण की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहे ते डी बी टीद्वारे तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येत आहे आणि डी बी टीद्वारे पैसे जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आणि जर तुमच्या बँक खात्याला आधार लिंकही कंप्लीट असेल तरीही पैसे आलेले नाही तर तुम्ही महिला व बालविकास विभागामध्ये जाऊन चौकशी करू शकता. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला माहिती प्राप्त करता येते की आपल्याला पैसे न येण्याचे कारण काय आहे. आता यामध्ये काही महिलांचा असा सुद्धा प्रश्न आहे की आम्हाला दोन हप्त्याचे आले, तीन हप्त्याचे आले, कोणाला डिसेंबरचे पैसे आले, जानेवारीचे नाही आले, कोणाला नोव्हेंबरपर्यंत आलेले आहे, डिसेंबर जानेवारीचे नाही आले. तर यामध्ये एक कारण असे सुद्धा आहे पैसे न येण्याचे की ज्या महिला Maharashtra राज्यामध्ये राहत नाही, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर आहे, ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, ज्या महिलांचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम नाही, यामध्ये डिफरन्स आहे, तर अशा सर्व महिला हळूहळू मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कमी करण्यात येणार आहे. कारण की राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही गरजू आणि गरीब कुटुंबातील महिलांना लाभ देण्याकरिता सुरू केलेली आहे आणि म्हणून ज्या गरजू गरीब महिला आहेत त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. याकरिता सरकारद्वारे अशा गरजू महिलांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाची गरज नाही अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून त्यांचे नाव कमी करण्यात येणार आहे. कारण की डिसेंबर महिन्यामध्ये काही महिलांनी स्वतःहून महिला व बाल विकास विभागाला निवेदन केलेले आहे की आमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ बंद करण्यात यावे. या अशा महिला आहे की ज्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस अर्ज भरले, योजनेचा लाभसुद्धा घेतला, परंतु मधल्या काही दिवसामध्ये काही महिलांचे लग्न होऊन त्या बाहेर राज्यामध्ये गेलेल्या आहेत, म्हणजेच Maharashtra राज्यामध्ये राहत नाही, बाहेर राज्यामध्ये राहतात. काही अशा महिला आहेत, काही अशा महिला आहेत ज्यांना सरकारी नोकरी मिळालेली आहे, काही अशा महिला आहे की ज्यांचे वार्षिक उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, काही कुटुंबामध्ये फोर व्हीलर घेण्यात आलेली आहे. तर अशा काही महिलांनी स्वतःहून निवेदन केलेले आहे की आमचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद करण्यात यावा. तर अशा ज्या महिला आहेत ज्या स्वतःहून विभागाला निवेदन करत आहे, तर विभागाने दिलेल्या माहितीनुसार असे जे निवेदन आहे ते येणे सुरूच आहे आणि या महिला सगळ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून कमी करण्यात येणार आहे. आणि काही जिल्ह्यामधून महिला व बालविकास विभागाला तक्रारीसुद्धा प्राप्त झालेल्या आहे. आता ज्या जिल्ह्यामधून तक्रारी आलेल्या आहे जिल्ह्यांमधील महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होत आहे आणि या क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये फक्त ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र महिला आहे त्यांनाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. आणि म्हणून तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र आहात, जरी तुम्हाला अद्याप पैसे मिळालेले नसतील तर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील.
अशी माहिती या ठिकाणी आलेली आहे. येणारी माहिती ही तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.